पेडणे फार्मर प्रोड्युसर सोसायटी अंतर्गत कोरगाव येथे भात कापणी व मळणी यंत्राचा शुभारंभ जिल्हा पंचायत सदस्य रंगनाथ कलशावकर यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी सोसायटीचे चेअरमन उदय प्रभुदेसाई तसेच इतर संचालक उपस्थित होते. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा लाभ मिळून शेतीतील उत्पादन क्षमता वाढण्यास मदत होणार आहे.
हे त्रास जावंक जायना ह्या उद्देशान ह्या कंपनीचा भवितव्य ठरता की शेतकऱ्याचा भवितव्य ठराप म्हणजे कंपनीचा भवितव्य ठराप. पेडणे तालुका फार्मर प्रोड्युसर कंपनी म्हणजे ही दिल्लीच्या कंपनी एक्टा अंडर रजिस्टर जाता. अख्ख्या पेडणे तालुक्यातले हेतून सदस्य आहात. सध्या जवळ जवळ साडेतीनशे शेतकार ऑलरेडी सदस्य जाल्ले आसात आणि प्रयत्न असो आसलो की आमचे जे जे सदस्य आसात तांकां जाता जाता तितक्यो सुविधा दिवप. आनी आमी प्रयत्न केल्लो की आमदारा कडेन एक बैठक घेतली आनी माननीय आमदार ह्या भागाचे प्रवीण आर्लेकर सर हेंचे कडेन जेव्हा चर्चा जाली तेन्ना सांगलें की शेतकऱ्यां खातीर आर्थीक सहाय्य करप हे खूब गरजेचें आसा, कारण शेतकऱ्यांक खूब कश्ट करून शेती तयार करची पडटा आनी ही निसर्गाच्या ताब्यान आसता. पावस, पाणी, जनावरां ह्या सगळ्याचो उपद्रव आसता आनी तेतूरसून शेतकऱ्यांक मेळ्ळे जाल्यार मेळटा पयशे, ना जाल्यार मेळना. आनी हे केल्लें काम सगळें फुकट वचोंक जायना. शेतकऱ्यांक एक स्फूर्ती मेळपाक जाय, पुन्हा फुडल्या वर्सा त्याच जोमान शेतान उतारपाक जाय जाल्यार तांकां त्या टायमार शेतीक अर्थ अर्थसहाय्य मेळपाक जाय. त्या बरोबर सरकारचे आमकां अर्दे अर्थसहाय्य मेळटा. म्हणजे ह्या मशिनाचे जे हार्वेस्टींग कॉस्ट आसा ती एका तासाक अठ्ठावीसशे रुपया आसा. ते अठ्ठावीसशे रुपयांतले फिफ्टी पर्सेंट सरकार दिता आनी उरलेले जे फिफ्टी पर्सेंट म्हणजे चवदाशे रुपया आसा. ते आमदाराक आमी विनंती केली आनी पयल्या फावट म्हाका दिसता आमच्या कोरगांव भागा बद्दल म्हाका अभिमान दिसता सांगपाक, आमदारान उतार दिला की कोरगांवांतल्या शेतकऱ्यांचे पयशे आपण आपण फारीक करते म्हणून, तुमी तेंचे कडल्यान पयशे घेवं नाका. पण हे करत आसतना तुमकां एक रिक्वेस्ट आसा की हे जे मशीन ऑपरेटर्स बी आसात ते सबंद दीस आतां बघल्यार तुमी तुमच्या फुड्यान नाश्तो केला तेंच्यांनी. सो हेचे पयलीं पयशे दिवन सुद्दां आमी तांकां च्या पाणयांक वयर म्हणजे काम जाता म्हणून एक उदार हस्ते कांय तरी मदत करयो. ती मदत मात्र तुमी चालू दवरा की तेंचे बर्डन आनी आमदाराचेर किंवा आमचेर येवचें ना ह्या कंपनीचेर. सो आनी ह्या कंपनीक हातभार लावच्या खातीर हे जे पयशे वांटो आसा तुमचे ते पयशे भरून तुमी जर सदस्य जातात, कंपनीची सदस्यता जर करतले जाल्यार तो एक शेअर आसा. दोन हजार रुपयाचो जर शेअर घेतलो जाल्यार खूब बेनिफीट आसा. आमचो प्रयत्न आसा फुडल्या वर्सा नांगरणी सुद्दां तुमकां अर्द्या किमतीन मेळपाक जाय. सरकारचें मशीन मेळो ना मेळो, प्रायवेट मशिनरी सुद्दां जर हाडली जाल्यार ह्या कंपनी हाडपाच्या विचारान आसा जाल्यार तुमकां अर्द्या किमतीन ती सवलत मेळटली, बियाण्यांक सवलत मेळटली.